मिरजेतील भाजपचे नेते बाबासाहेब आळतेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मिरजेतील भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा सचिव तसेच लिंगायत समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष बाबासाहेब आळतेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. शिवाई मंडळाच्या वतीने सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलच्या सहयोगाने मोफत आरोग्य शिबिर तसेच लायन्स लॅबच्या वतीने मोफत डोळे तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. याचा लाभ अनेक गरजू रुग्णांना झाला. या शिबिराचे उद्घाटन माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते तसेच आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, सुरेश बापू आवटी, प्रकाश ढंग, संजय बापू मेंढे, गणेश माळी, निरंजन आवटी, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, शिवाजी दुर्वे, शिवसेनेचे नेते किरण राजपूत, राजेंद्र नातू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मिरज हायस्कूल येथील नववी तसेच दहावीच्या गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचा संच देण्यात आला. मिरज हायस्कूलचे मुख्याध्यापक यांनी हा उपक्रम राबवून बाबासाहेब आळतेकर यांनी गरजू विद्यार्थ्यांना एक मोलाचे सहकार्य केले असून त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले आहे. तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. भानू तालीम पटांगणात बास्केटबॉल संघटनेच्या वतीने सर्व खेळाडू तसेच कोच यांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. आज दिवसभरात सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, विजयराव धुळबुळू, आनंदा देवमाने यांच्यासह सर्व पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बाबासाहेब आळतेकर यांना शुभेच्छा दिल्या.